आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यात बनणाऱ्या पारंपरिक गोड कुरकुरीत अशा गव्हाच्या कापण्या. ह्या गव्हाच्या कापण्या म्हणजे लहानपणीच्या आठवणी. ह्या मी कशा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. इथे आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. या वाटीचं माप घेतलं आहे मी. त्याच वाटीने मी गूळ घेतला आहे अर्धी वाटी. गुळाचा आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, एवढंच आपल्याला गरम करायचं आहे फक्त. हे बघा, गूळ इथं पूर्णपणे वितळला आहे. आता आपण याला थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे बाजूला भांडं ठेवूया. आणि इथे मी पीठ मळण्यासाठी 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या ह्या ज्या कापण्या आहेत त्या अशा कडक होणार नाही. इथे मी 2 वाटी पीठ घेतलं आहे, त्यासाठी 2 चमचे मी इथे तेलाचं मोहन घातलं आहे. कडकडीत तेल घेतलं होतं मी. अर्धा चमचा मी इथे वेलची पूड घातली आहे. पाव चमचा मी इथे सुंठ पावडर घातली आहे आणि 1 चमचा मी इथे बडीशेप अशी भरडून घेतली होती, ती मी घालते आहे इथे. याने खूप छान चव येते. चवीनुसार मीठ घालूया आपण. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं हाताच्या साहाय्याने मी सगळं तेल मी पिठाला व्यवस्थित लावून घेते आहे. आता मी इथे गुळाचं पाणी आधीच गाळून घेतलं आहे आणि ह्या पिठामध्ये मी ते थोडं थोडं घालून याचा एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. जसं लागेल तसंच आपण टाकणार आहोत, एकदम टाकायचं नाही आपल्याला. हे बघा, इथे सगळं मला इथे पाणी लागलं आहे गुळाचं आणि वरतून मी 2 चमचे अजून पाणी घातलं आहे. आणि जे आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आता मी एक छोटासा गोळा घेतला आहे, तो गोळा मी असा लाटून घेते आहे. थोडा जोर लावूनच लाटावं लागणार आहे आपल्याला. थोडी अशी लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती मी खसखस घालते आहे. अशी व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरून आपल्याला याला लाटायचं आहे. असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला लाटून, म्हणजे ती खसखस व्यवस्थित चिटकेल. दुसऱ्याही बाजूने आपल्याला ही खसखस लावून घ्यायची आहे. आपल्याला ही चपाती खूप पातळ किंवा खूप जाड लाटायची नाही आहे, मध्यमच लाटायची आहे. खूप जाड जर लाटली तर आतूनही शिजणार नाही व्यवस्थित आणि कच्ची राहील, आणि पातळ केली तर खूप कडक आपल्या कापण्या होतील, त्यामुळे मध्यमच ठेवायचं आहे आपल्याला. कापून झाल्यानंतर आपण अशा उभ्या कापून घेणार आहोत. आपल्याला डायमंड शेप द्यायचा आहे. उभ्या कापून झाल्यानंतर असं आडवं पकडून आपल्याला इथे कापायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे.
तुम्ही जाडी बघू शकतात, खूप पातळ किंवा खूप जाड लाटलं नाही आहे मी, अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. इथे मी काही कापण्या तयार केल्या आहे. आता आपण याला तळून घेऊया. तेलाचं टेम्परेचर मी मीडियमच ठेवलं आहे, नाहीतर ह्या खूप कडक होतील की चावल्या जाणार नाही. हे बघा किती सुंदर आकार आला आहे इथे कापण्यांचा. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही आवाजही ऐकू शकतात, खूपच अशा कुरकुरीत झाल्या आहे आपल्या ह्या कापण्या आणि छान टम्म फुगल्या आहे. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आकार आला आहे. आणि तर हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका पारंपरिक आणि खास रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.